ग्रामपंचायत चैतन्य तांडा नंबर चार येथे विशेष ग्रामसभा यशस्वी. चाळीसगाव प्रतिनिधी. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत चैतन्य तांडा नंबर चार येथे दिनांक पंचवीस सप्टेंबर वीस रोजी सकाळी नऊ वाजता विशेष ग्रामसभा पार पडली. या ग्रामसभेस नायब तहसीलदार श्री निकुंभ साहेब, माननीय मंडळ अधिकारी प्राणील पाटील, ग्रामप्रशासक श्री पोरखना साहेब, तलाठी श्री निकम भाऊसाहेब, बांधकाम अभियंता दिनेश सपकाळे, ग्रामविकास अधिकारी श्री सोनवणे, पीएचसी तरवाडे येथील वैद्यकीय कर्मचारी, सरपंच सौ अनिताताई राठोड व त्यांचे सहकारी, पोलीस पाटील श्री लखन राठोड, शाळेचे मुख्याध्यापक, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला, शिक्षणप्रेमी यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. गावातील स्मशानभूमीजवळील रस्त्याच्या दुतर्फा एकशे पन्नास रोपांचे वृक्षारोपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त करण्यात आले. त्यानंतर ग्रामसभेचे विषय समजावून सांगण्यात आले. माननीय मंडळ अधिकारी प्राणील पाटील यांनी विकासपुरुष ते युगपुरुष या अभियानाअंतर्गत सप्टेंबर सतरा ते दोन ऑक्टोबर दरम्यान स्वच्छता पंधरवडा साजरा करण्याचे आवाहन केले. तर नायब तहसीलदार निकुंभ साहेबांनी चैतन्य तांडा स्वतंत्र ग्रामपंचायत असल्याने गावाला मिळालेल्या विविध योजनांचा आढावा घेतला व सर्वांनी मिळून विशेष कामगिरी केली तर गावाच्या प्रगतीला कोणीही थांबवू शकत नाही असे प्रतिपादन केले. यावेळी जिप शाळेच्या प्रांगणात शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री निंबाभाऊ तवर यांच्या हस्ते वृक्षारोपण व विद्यार्थ्यांना मोफत युनिफॉर्म वाटप करण्यात आले. तसेच गावात शिवार फेरीही घेण्यात आली. सभेच्या शेवटी आभार प्रदर्शन दिनकर राठोड यांनी केले. सबका साथ सबका विकास या ब्रीदवाक्यासह राष्ट्रगीताने सभेची सांगता झाली.